P V S real estate and developers व रिकव्हरी फायनान्स, महसूल विभागाची सर्व कामे करून मिळतील. तसेच जमीन, प्लॉट, तयार बंगले खरेदी विक्री करून मिळतील. ऑफिस पत्ता: जत वळसंग रोड, जत. श्री प्रकाश पाटील, श्री विजय बुरुटे, श्री संजय पाटील. मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्त्याण्णव नव्याण्णव बेचाळीस बावन्न, नव्वद शहाण्णव एकोणीस अठ्ठावीस बहात्तर, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याऐंशी एक्क्याऐंशी त्रेचाळीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. नाही गरज मेकअप किटची, गरज फक्त सेफ्टी किटची. समस्त देशभरातील आणि आपल्या आयुष्यात येणाऱ्या विविध भूमिकेने असलेल्या प्रत्येक महिलेला, कन्येला, प्रत्येक मुलीला महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. स्त्री शक्तीचा सन्मान करूया, त्यांच्या योगदानाची कदर करूया आणि समानतेच्या दिशेने पुढे जाऊया. महिला दिन खास आहे, कारण तिच्या अस्तित्वानेच जग प्रकाशमान आहे. आज या महिला दिनानिमित्ताने शुभेच्छा देत नाही, पण या धगधगत्या जीवनात महिलेला स्वतःला सुरक्षित ठेवणे हा एकमेव मार्ग म्हणून नव्हे, तर जीवन मरण यातना असा विषय हा सुरक्षिततेचा होऊन बसला आहे. न्यूज, बातम्या, मीडिया सगळीकडे नराधम आणि महिलांबद्दल असलेली घाणेरडे विचार सरणीच्या प्रजाती आज प्रामुख्याने उदयास आलेल्या दिसत आहेत. माझ्या मते महिलेने असे जगावे जे तिला आनंद, आत्मसन्मान व स्वतंत्रता देईल. समाजातील बंधनापेक्षा स्वतःच्या इच्छांना, महत्त्वाकांक्षांना आणि मूलभूत गरजांना अधिक प्राधान्य द्यावे. यात स्वतःला ओळखा, स्वतःच्या क्षमता, आवड आणि ध्येय ठरवा, आत्मनिर्भर बना, आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होण्यासाठी प्रयत्न करा. आरोग्याची काळजी घ्या, शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य सर्वात महत्त्वाचे आहे. समानतेचा आग्रह धरा, कोणत्याही प्रकारच्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवा, शिक्षण आणि ज्ञान वाढवा, सतत शिकत राहा आणि स्वतःला सशक्त करा. नकारात्मकतेपासून दूर राहा, स्वतःच्या आयुष्यात सकारात्मकता जोपासा, स्वतःच्या निर्णयांचा सन्मान करा, इतरांच्या अपेक्षेपेक्षा स्वतःच्या आनंदाला महत्त्व द्या. संपर्क आणि मैत्री वाढवा, चांगल्या लोकांशी जोडलेले राहा जे तुमचे समर्थन करतील. कुटुंब आणि समाजासाठी योगदान द्या, समाज आणि कुटुंबाच्या विकासासाठी मदत करा, स्वतःचा सन्मान करा, स्वतःच्या अस्तित्वाचा अभिमान बाळगा आणि कोणत्याही परिस्थितीत आत्मसन्मान सोडू नका.
स्त्री ही शक्ती आहे. तिच्या जगण्याला कोणाच्याही परवानगीची गरज नाही. ती स्वतःला जशी हवी तशी घडवू शकते. आणि हा विषय मुद्दाम यासाठी काढला आहे की होय, महिला सुरक्षा हा एक खरोखरच गंभीर आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. आजच्या काळात स्त्रियांना अनेक प्रकारच्या धोक्यांना सामोरे जावे लागते. शारीरिक हिंसा, लैंगिक शोषण, छेडछाड, ऑनलाईन ट्रोलिंग, घरगुती हिंसा आणि कार्यस्थळी असुरक्षितता आणि आपल्या इच्छा आणि आपल्या जगण्याच्या धावपळीत आपली प्रतिमा मलिन करणारे नराधम यांच्यापासून सुटका हाही प्रत्येक महिलेच्या आयुष्यातला गहन प्रश्न बनून गेला आहे. मग महिला सुरक्षेची गरज का आहे? होय, नक्कीच गरज आहे. यासाठी महिलांनी निर्भयपणे वावरावे, शिकावे, काम करावे आणि समाजात योगदान द्यावे. यासाठी हिंसाचार, अन्याय आणि भेदभावाविरुद्ध कडक कायदे लागू करण्यासाठी, समाजात समानता आणि सन्मानाची भावना निर्माण करण्यासाठी पुढाकाराने यावर अंमल करून लढ्यात सहभागी होऊ. निडर महिला बनणे म्हणजेच महिला दिनाच्या सुंदर शुभेच्छा म्हणेन. प्रत्येक महिलेने आपल्या सुरक्षिततेसाठी आत्मसंरक्षणाचे प्रशिक्षण घ्या. सेल्फ डिस डिफेन्स ट्रेनिंग, उपलब्ध ॲप्स आणि हेल्पलाईन नंबरची माहिती ठेवा. एकशे बारा, एक हजार एक्क्याण्णव महिला हेल्पलाईन. रात्री किंवा निर्जन ठिकाणी सतर्क रहा. कोणावरही अतिविश्वास ठेवू नका. प्रवास करताना नेहमी कुणाला तरी माहिती द्या. सरकारने सुद्धा महिलांच्या सुरक्षेवर एवढे प्रश्नचिन्ह आहेत, यासाठी सरकारने सुद्धा महिलांच्या सुरक्षेसाठी कठोर कायदे आणि तात्काळ अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. कोणत्याही अडचणींना सामोरे जाण्याची हिंमत असते. शिक्षण आणि ज्ञानाची कास, सातत्याने शिकण्याची आणि स्वतःला विकसित करण्याची जिद्द असते. ऑलिम्पिक पदक विजेती, बॅडमिंटनपटू, कर्तृत्ववान महिला ही फक्त एका क्षेत्रापुरती मर्यादित नसते. ती शिक्षण, विज्ञान, कला, क्रीडा, समाजसेवा, उद्योग अशा कोणत्याही क्षेत्रात आपल्या मेहनतीने आणि जिद्दीने उंची गाठते. महिला दिनाच्या तुम्हाला आणि सर्व स्त्रियांना मनपूर्वक शुभेच्छा. या दिवसाचे औचित्य साधून महिलांच्या संघर्षाला, त्यागाला आणि यशाला सलाम. महिला ही केवळ कुटुंबाचा नाही तर संपूर्ण समाजाचा आधारस्तंभ आहे. तिच्या जिद्दीमुळे, मेहनतीमुळे आणि प्रेमळ स्वभावामुळेच हा जगाचा गाडा पुढे जातो. स्वतःला ओळखा, आत्मनिर्भर व्हा आणि तुमच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा. आपलीच माननीय सौ तेजस्विनी व्हनमाने, मोबाईल नंबर नव्वद अकरा छप्पन्न नव्वद अठरा, भाजपा विधानसभा महिला जिल्हा उपाध्यक्ष, महिला आघाडी पदाधिकारी, जत तालुका. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.